नमस्कार, मी नम्रता धनवडे, डायमंड स्पिरिट फाउंडेशनची अध्यक्ष आणि संस्थापक. आज खूप आनंद होतोय की आम्ही ह्या लोकांसाठी, वीटभट्टीवर काम करणाऱ्या लोकांसाठी मेडिकल कॅम्प घेतला आहे. आज आमचा फाउंडेशन डे, तृतीय फाउंडेशन डे आहे, त्यानिमित्तानं आम्ही हा कॅम्प ठेवला आहे. आमची संस्था ही महिला आणि अं, मुलांसाठी, मुलांच्या कल्याणासाठी काम करते. विशेषतः अं, आदिवासी आदिवासी महिला, घरकाम करणाऱ्या महिला अं, आणि वीटभट्टीवर काम करणाऱ्या महिला, यांच्या झोपडपट्टीत काम करणाऱ्या महिला यांच्यासाठी आम्ही अ, काम करतो. आमचं वर- वर्षातून आमचे टोटल दहा ते बारा आम्ही प्रोजेक्ट करतो. त्याच्यामध्ये दिवाळीमध्ये जी अनाथ आणि अम, वंचित मुलं आहेत त्यांना शोधून आम्ही त्यांच्यासाठी नवीन कपडे, फराळ याची व्यवस्था करतो. तसेच संक्रांतीसाठी आम्ही ह्या गरजू आणि गरीब बायकांसाठी आम्ही धान्य वाटप, वे- वेगवेगळ्या वस्तू त्यांच्या गरजेनुसार वाटप करतो. आम्ही वुमन एम्पॉवरमेंटचा एक भाग म्हणून आम्ही अ, विविध कोर्सचे आम्ही प्रशिक्षण देतो. त्यामध्ये शिलाई वर शिलाई वर्ग, ब्युटी पार्लर कोर्सेस, आरी वर्क. आत्ता सध्या आम्ही चौदा एप्रिलला आमचा आरी वर्कचा सेक्टर चार नवीन पनवेलमध्ये कोर्स सुरू होत आहे आरी वर्कचा. तसेच आमचं विशेषतः आम्ही जे काम करतो ते शालेय विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी. आम्ही अ, विविध शाळेमध्ये जाऊन stress management, menstruation, good touch bad touch, parenting याविषयी आम्ही व्याख्यान देतो. आत्ताच आम्ही अ, महिला दिनाचं औचित्य साधून दोन दिवसाचा महिला महोत्सव पनवेलमधील अ, महिलांसाठी आयोजित केला होता. त्यामध्ये कामोठे, ओल्ड पनवेल, नवीन पनवेल, खंदा कॉलनी यामधून तब्बल एकशे वीस बायकांनी महिला दिनाचा आनंद लुटला. अ, या वर्षीपासून आम्ही आमची मेंबरशिप फी तीनशेहून शंभर रुपयावर आणली, कारण सर्वसामान्य महिलांना समाजकार्य करता यावं हा या मागचा हेतू. मी तुम्हा सर्वांना आवाहन करू इच्छिते की आमच्या या समाजकार्यामध्ये आपणही सहभागी व्हावे व खारीचा वाटा उचलावा.
डायमंड स्पिरिट फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त वाकडी नवीन पनवेल येथील वीटभट्टी कामगार व त्यांच्या परिवारासाठी फ्री मेडिकल कॅम्प व मोफत औषध वाटप आयोजन करून अनोख्या पद्धतीने वर्धापन दिन साजरा करण्यात आला. वीटभट्टीतील मुलांच्या हस्ते संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त केक कापून संस्थेचा वाढदिवस साजरा करण्याची सुरुवात केली व सर्वांना नाश्ता देण्यात आला.
यानंतर M G M hospital Kalamboli Panvel येथील विविध डॉक्टर्स, जनरल फिजिशियन, बालरोगतज्ञ, स्त्रीरोगतज्ञ, नेत्रतज्ञ, त्वचारोगतज्ञ या सर्व तज्ज्ञांकडून वैद्यकीय तपासण्या करण्यात आल्या व मोफत औषधांचेही वाटप करण्यात आले. लहान मुलं, स्त्रिया, पुरुष, वृद्ध अशा सर्वांनी या मेडिकल कॅम्पचा लाभ घेतला. एम जी एम हॉस्पिटल येथील वैद्यकीय समाजसेवक विक्रांत दिनकर यांनी हा कॅम्प आयोजित करण्यासाठी विशेष सहकार्य केल्याबद्दल संस्थेकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर वाकडी वीटभट्टी येथील समाजसेवक मनोहर ढोके यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. मनोहर ढोके यांनी हा मोफत मेडिकल कॅम्प आयोजित केल्याबद्दल व डायमंड स्पिरिट फाउंडेशन सातत्याने सामाजिक भान जपत असल्याबद्दल त्यांनी संस्थेचे आभार मानले.
माझं नाव मनोहर ढोके आहे. मी या ठिकाणी म्हणजे पनवेल विभागामध्ये सोशल वर्क जवळपास आठ वर्षापासून करत आहोत, परंतु डायमंड स्पिरिट फाउंडेशन हे जवळपास दोन वर्षापासून माझ्या संपर्कात आहेत. दोन तीन प्रोग्राम त्यांचे आमच्या या इटभट्टीच्या लोकांसंगती, मुलांसंगती झालेले आहेत आणि आज त्यांनी हा चांगला प्रोजेक्ट आमच्याकडे आणला, जो एम जी एमचे सर्व हॉस्पिटलचे बरेचसे डॉक्टर लोक, तज्ज्ञ लोक या ठिकाणी लेकरांच्या आणि त्यांच्या आईवडिलांच्या चेकिंगसाठी या ठिकाणी आलेले आहेत. मी डायमंड फाउंडेशनचे देखील आभार मानतो आणि एम जी एम मधून आलेले प्रत्येक डॉक्टर्स, नर्सेस, जे अधिकारी आहेत त्यांचे देखील आभार मानतो. धन्यवाद. तुम्ही आमच्या या इटभट्टीच्या मुलांमध्ये येऊन, लोकांमध्ये येऊन सुंदर सेवा केली, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो.
संस्थेच्या अध्यक्षा नम्रता धनावडे यांनी सतत नवीन उपक्रम करण्यासाठी व समाजासाठी सतत नवीन पाऊल पुढे घेण्यासाठी संस्था उत्सुक आहे असे त्यांनी नमूद केले. समाजाच्या प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचून वंचितांपर्यंत पोहोचण्याचा संस्था सतत प्रयत्न करीत असते असे संस्थेच्या सचिव नृपाली जोशी यांनी सांगितले.
नमस्कार, डायमंड स्पिरिट फाउंडेशनची मी सेक्रेटरी रुपाली जोशी. आपलं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आमचा फाउंडेशन डे आम्ही साजरा करत आहोत आणि या निमित्ताने आज अ, वाकडी येथील जी वीटभट्टीमधले कामगार आहेत त्यांच्या संपूर्ण फॅमिलीसाठी आम्ही health checkup, free health checkup ठेवलेला आहे.
तुम्ही पण या ना मागे, दिसणार आहे. Ujjwala, इथे उभं राहा.
डायमंड स्पिरिट फाउंडेशनचा हेतू हाच आहे की समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचायचं आहे आणि प्रत्येक घटकाला आपल्याकडनं काय मदत करता येईल ही मदत करायची आहे.
असू दे, दिसेल.
तर आम्ही वेगवेगळ्या संस्थांनाही मदत करतो. तिथली त्यांची काय गरज आहे ती जाणून घेऊन त्या समाजापर्यंत, त्या संस्थेपर्यंत पोहोचून त्यांच्याबरोबर सण साजरे करणं, त्यांच्या गरजा पूर्ण करणं. जसं एड्सचे जे पेशंट्स होते तर त्यांच्यासाठी आम्ही औषधांचा पुरवठा केला. हळदी कुंकू समारंभ जो आहे, जो आपल्या घरी काम करण्याला महिला आहेत तर त्यांच्या त्यांना बोलवून आम्ही धान्यरूपी वाण देऊन त्यांच्याबरोबर आम्ही साजरा केला. जवळपास शंभर शंभर महिलांना आम्ही एकत्र केलं होतं. तर अशा समाजाच्या वेगवेगळ्या घटकांना एकत्र करून जे वंचित आहेत, जे गरजू आहेत, तर त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा हा आटोकाट प्रयत्न आहे. आणि आपल्यासारखे जे व्यक्ती आहेत, प्रत्येक जण या संस्थेशी जोडलं जाऊ शकतो. आमचा हेतू हा आहे की वर्षभरात आम्ही साधारण आठ ते दहा कार्यक्रम करतो आणि ह्याची मेंबरशिप फी दर महिन्याला शंभर रुपये आहे आणि त्या शंभर रुपये जे एकत्र करतो त्या मेंबर्सचे जे एकत्र होते ती ती अमाऊंट आम्ही घेऊन हे वेगवेगळे उपक्रम करतो. आणि आज आम्हाला आनंद होतोय की आज आमच्याबरोबर अनेक संस्था, अनेक लोक जोडली गेलेली आहेत. प्रत्येक कार्यक्रमाबरोबर सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि समाजाचे जो गरजू आहे तर त्या सगळ्यांपर्यंत आम्ही पोहोचतोय. आज एम जी एम हॉस्पिटल कळंबोली येथले डॉक्टर्स आमच्या इथे आलेले आहेत, तर आज त्यांच्याही बरोबर आम्ही जोडले गेलेलो आहोत. असं प्रत्येक संस्थेशी, प्रत्येक लोकांशी पनवेल आणि नवी मुंबई खास करून सगळ्यांपर्यंत पोहोचायचा आमचा हा प्रयत्न आहे. तर यासाठी आपण नक्की जोडले जा आणि आमच्या बरोबर आम्हालाही हातभार लावा आणि आपलंही समाज कार्याचं जे ध्येय आहे, इच्छा आहे ती नक्की पूर्ण करा.
संस्थेतील उज्ज्वला राळे, नेहा पटवर्धन, किरण कुशवाहा, नम्रता धनवडे व रुपाली जोशी उपस्थित राहून उपक्रम यशस्वी होण्यासाठी त्यांनी विशेष योगदान दिले.
अ, नमस्कार, माझं नाव विक्रांत दिनकर. मी मेडिकल सोशल वर्कर आहे एम जी एम मेडिकल college आणि हॉस्पिटलला. आज जे आहेत आपण वीट भट्टी कामगारांसाठी डायमंड स्पिरिट फाउंडेशन तसेच M G M medical college व हॉस्पिटल यांच्यातर्फे कॅम्प आयोजित केला आहे. यामध्ये आमचे डीन जे आहेत डॉक्टर नरशेट्टी सर, तसेच पी एस एम डिपार्टमेंट प्रमुख डॉक्टर वायंगणकर सर आणि हॉस्पिटल डायरेक्टर डॉक्टर सलगोत्रा सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा कॅम्प घेतोय. या कॅम्पमध्ये सर्व प्रकारचे स्पेशालिस्ट डॉक्टर आले आहेत, ज्यामध्ये मेडिसिनचे डॉक्टर आहेत, गायनॅकचे डॉक्टर आहेत, लहान मुलांचे डॉक्टर आहेत, स्किनचे डॉक्टर आहेत. तसंच आपण गोळ्या, औषधी हे सगळं या कॅम्पमार्फत फ्रीमध्ये उपलब्ध करून देतो. आणि अ, जी डायमंड स्पिरिट आहे, या संस्थेने एक खूप चांगला उपक्रम राबवला आहे, ज्या अंतर्गत जे वीट भट्टीवर कामगार काम करतात, ज्यांना कुठे जाता येत नाही, अशा लोकांसाठी ह्या कॅम्प ऑर्गनाईज केला. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच अ, आमच्या कॉलेजचे डीन जे आहेत नरशेट्टी सर यांचे आभार मानतो. त्यांनी या कॅम्पसाठी नेहमी असे कुठल्याही प्रकारचे कॅम्प असेल त्याला चांगला प्रतिसाद देतात. तसंच काही पेशंट जर इथून ज्यांची ट्रीटमेंट इथे होऊ शकत नाही असे आपल्या एम जी एमला आले तर त्यांना आपण ती सुविधा मोफत उपलब्ध करून देतो.
Bureau report, Panvel, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.